नाही, मी रस्त्यातून आलो माझ्या मागे मागे, पण मला कोणी दिसलं नाही. तुम्ही अचानक इथे कसं काय सर?
नाही मालक, मी रोडाने जात होतो, मला कामाची म्हणजे पाहिजे होता काम, तर मला काम भेटेल का मालक? या तुमच्या वाड्यामध्ये भेटेल का मालक?
वाडा
हो मालक, काम भेटेल का? मालक दया करा, पण मला काम द्या मालक, मला दया करा पण मला.
हो सर, बंगला माझा नाही सर.
नाही नाही, तुमच्या काय, तुम्ही खोटं बोलता मालक.
नाही जी नाही सर, सर सर बंगला माझा नाही सर.
मालक मला काम द्या, मला काम द्या, मला हे नाही.
तुमचा गैरसमज आहे. बंगला माझा नाही सर, बंगला माझा नाही सर.
तुम्ही मग इथं आलेच कसे? आले कसे?
मी सर मी चालत चालत आलो सर.
तुम्ही चालत चालत आले आणि आम्ही उडत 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 येत नाही का?
जी सर. नाही सर, माझा म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता सर, माझा म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता.
हा मग कसा आहे?
बस मी काम म्हणजे परवानगी वगैरे घेतली होती सर येण्याआधी, पण हां मी मला
हा आमचा तो चौकीदार तिकडे ठेवलाय ना, त्यांनी तुम्हाला इकडे येऊच कसं दिलं?
अरे अरे एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट.
ए मला रिश्वत देण्याचा प्रयत्न करू नको.
नाही सर, कार्ड सर, कार्ड तुमच्या वॉचमॅनला मी हे कार्ड दाखवले, त्यामुळे त्यांनी मला आतमध्ये दिले सर. जी सर. डन. काय झालं सर? काय प्रॉब्लेम?
काही नाही.
कार्डमध्ये काही प्रॉब्लेम आहे सर?
हा असा उलटा कोणी छापला? हा उलटा कोणी छापला?
<laughs> नाही सर,
हा उलटा छापला वाला मला तुम्ही दिला आणि म्हणता काय हा कार्ड बघा म्हणून.
नाही सर, कार्ड सरळच छापलाय, तुम्ही तो कार्ड उलटा पकडला.
हा मी बघत होतो तू बरोबर बोलते की नाही म्हणून. मग
ओके सर. सर माझं नाव चेतन सर.
हा मी या घरचा मेन.
आपण सर? जी जी सर. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर.
हा बोला, तुम्हाला कोणाला भेटायचं?
हां सर, पाणी सर.
का तुम्हाला पाण्याला भेटायचं?
नाही सर, पाणी मिळेल का म्हटलं, थोडं तहान लागले सर, प्लीज थोडं.
हो हो मिळेल पाणी,
जी सर.
पण इथं कुठल्याच गोष्टीला हात लावायचा नाही.
नाही सर.
इम्पोर्टेड माल आहे.
जी सर. आता भूतापेक्षा खराब आहे बापा. हो ना. अरे thank you sir, thank you very much.
Welcome.
हां
I am fine,
ji.
I am fine.
Okay,
Water ping.
you are correct sir, correct, you are right.
तुला असं वाट म्हणजे हे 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 का जीवनात का पहिल्यांदा पाणी पिलाय की काय?
अरे सॉरी सर, सॉरी सॉरी. म्हणजे मी थोडं घाबरल्यासारखं झाला, मी थोडं थरथराट
Don't worry, don't worry, get to again.
म्हणजे don't worry, don't वरी असं म्हणायचं आहे तुम्हाला.
म्हणजे तुम्हाला असं वाटते मला इंग्रजी येत नाही?
नाही सर, मी असं म्हटलंच नाही सर.
मग तुम्ही जास्त इंग्रजी बोलू नका माझ्यासोबत.
सॉरी सर, सॉरी. थोडं टावेल मिळेल sir please? Thank you sir, thank you very much. खूप सुंदर स्वभाव आहे सर तुमचा. Very good, thank you.
बरं बरं ठीक आहे.
Ji ji ji.
Good good.
काय झालं सर? काय झालं सर? What काय झालं?
यानं ते पुसून घे.
Sorry sir.
एवढा चांगला मायाळू पण तुला
अरे सॉरी, अरे सर, नाही सर, सॉरी सर, नका सर, नका, माझी एवढी हिंमत नाही होणार sir. Sorry sir, sorry, sorry sir, थोडी अचानक शिंक आली सर, थोडं आणि सर्दी झाली त्याच्यामुळे अच्छा सर, सर थोडं उलटं पालटं झालं, पण हरकत नाही sir. Sorry sir,
हा सगळा तुझ्यामुळे झाला उलटाच्या पालट.
sorry sir.
मग मी बघत होतो तुला समजते का नाही म्हणून.
कपडा घालणं नाही समजत सर, एवढं तुमच्या एवढं मला कुठं समजणार sir.
हो
What a style sir.
बोला, कोणतं काम आहे तुम्हाला आणि कोणाला भेटायला आलाय?
Sir, Nandeshwar, हा तेच सांगणार होतो. नंदेश्वर चव्हाण इथेच राहतात सर, त्यांचाच बंगला ना सर?
होय.
त्यांनी मला बोलावलं सर, माझी अपॉइंटमेंट आहे त्यांच्याशी.
मग हे केव्हा सांगणार होता?
सॉरी सर,
सगळ्यात आधी नाही सांगायचं का त्यांना भेटायचं आहे म्हणून?
बोलण्याच्या नादात थोडं राहून गेलं सर, मिसळून गेलं.
फोन करतोय साहेबांना. आजकाल कसा फोनचा जमाना नाही, मोबाईल.
जी सर.
हॅलो, अजी मला घ्या, तुम्हाला कोणीतरी भेटायला आलेले आहे.
Chetan sir, Chetan, Chetan sir म्हणजे तुम्ही सर, मी फक्त चेतन.
Chetan sir. अरे कशाला कन्फ्यूज करतो मला?
Sorry sir, sorry sir.
आठवलं मला.
काय सर? काय सर?
हो, मी तुम्हाला कुठंतरी बघितल्यासारखं वाटतंय मला.
मला सर हां होऊ शकतं सर, बघितलं सर कुठेतरी. प्लीज.
नाही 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 नाही,
बोला ना sir, please please, hurry up sir, please.
हा आता आठवलं होतं. तुम्ही दचकता कशाला?
अरे सर सॉरी सर, आधीच तुमच्यामुळे मला धडकी भरली आहे म्हणून मला दचकवून राहिले, घाबरवून राहिले, तर कोण घाबरत नाही सर.
विसरून गेलो.
प्लीज बोलवा ना सर, सरांना प्लीज बोलवा सर, प्लीज. आंघोळ करून घ्याल सर.
आठवलं.
हां,
तुम्ही तेच ना जे आमच्या त्या बगीच्याकडून आमच्या घराकडे बघत होते, तुम्हीच ना?
Yes sir, yes sir, ji sir.
जय अंगारा बाबा.
आता आलं माझ्या ध्यानात.
सर, प्लीज सर, बोलवा ना सर, सर प्लीज, प्लीज sir.
Phone तर केलं मालकांना.
त्वरा करा सर, प्लीज त्वरा करा सर.
मालक, अहो मालक, अहो कुणीतरी भेटायला आले आहे तुम्हाला.
चेतन सर, चेतन सर.
मला माहित आहे, मी बोलवत आहे ना. चेतन म्हणून कोणीतरी भेटायला आले आहे.
जी, बोलवा ना सर प्लीज लवकर.
मालक.
वेळ होत आहे ना सर.